आज 3 डिसेंबर जागतिक दिव्यांग दिन. आज दिव्यांगासाठी सण हा उत्सवाचा सण आहे, परंतु आज जागतिक दिव्यांग दिनीच सकल दिव्यांग संघटनेच्या वतीने नांदेड जिल्हा परिषद, नांदेड महापालिका आणि जिल्हाधिकारी कार्यालयावर महाएल्गार मोर्चाच्या रूपामध्ये यावं लागलं. याला एकमेव कारणीभूत म्हणजे शासन, प्रशासन आणि लोकप्रतिनिधी. शासन, प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांच्या उदासीन धोरणाविरुद्धचा हा आक्रोश मोर्चा आहे. आपण पाहतो, आमदार निधी, खासदार निधी, स्थानिक स्वराज्य संस्थांकडला निधी, नागरी स्वराज्य संस्थांकडला निधी असेल, हा निधी दिव्यांगावर खर्च केला जात नाही. शासन निर्णय निर्गमित केली जातात, परंतु त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी केली जात नाही. याच्या निषेधार्थ आज हा आक्रोश मोर्चा काढावा लागला. आज आमदार खासदारांच्या घरावर निधी खर्च करण्यासाठी आक्रोश मोर्चा काढावा लागला. अर्धनग्न अवस्थेमध्ये भीकमागो आंदोलन करावं लागलं. प्रत्येक आमदार खासदारांनी, माजी मुख्यमंत्र्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही हा निधी खर्च करू, परंतु कुठल्या आमदार खासदारांनी, माजी मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आश्वासन पाळलं नाही. म्हणून आज आमचा हा रोष आहे. दिव्यांगांना अंत्योदय अन्न सुरक्षा योजनेची शिधापत्रिका असेल किंवा घरकुल असेल, याच्या व्यतिरिक्त नांदेड जिल्हा हा महाराष्ट्रातील असा जिल्हा आहे की या जिल्ह्यामध्ये 75 दिव्यांग शाळा आहेत. या 75 दिव्यांग शाळा हा दिव्यांग शाळा संहिता 2018 नुसार चालत नाहीत. मुख्याध्यापकाचा मुलगा, सून एकाच घरातले चार चार सहा सहा जण याच्यामध्ये शाळेमध्ये भरती करून घेतले. आज आपण पाहतो, नांदेड जिल्ह्यासह भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध अशी मालपाणी शाळा, मालपाणी मुकबधीर जी शाळा आहे मगनपुऱ्यामध्ये, तिथे आठवी, नववी, दहावीच्या मुकबधीर विद्यार्थ्यांना माझ्या तिथे शिक्षक नाही आहे. विशेष शिक्षक तिथं अवेलेबल नसल्यामुळे माझ्या त्या दिव्यांग विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होते. तिथला जो मुनीम आहे, तिथं प्रशासक म्हणून तो पाहतो, संस्था चालकाला कुठलं माहीत नाही, कुठे विशेष शिक्षक तिथं उपस्थित नाहीत. त्यामुळं माझ्या जेवढे काही विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्याचं शैक्षणिक नुकसान होते. आमचा मग थेट असा संशय आहे की जर एवढी प्रसिद्ध मालपाणी शाळेत जर असा गैरप्रकार असेल, कुठलाही मुख्याध्यापक असेल, लिपिक असेल, क्लार्क क्लास 4 असेल किंवा तो प्रशासक असेल, ते जर असे जर भ्रष्ट गुन्हेगारी प्रवृत्तीचे असतील तर नांदेड जिल्ह्यातल्या इतर 74 शाळा ह्या दिव्यांग शाळा संहिता 2018 नुसार चालत नाहीत, असं आम्ही म्हणून आज आम्ही मुख्य कार्यकारी अधिकारी यांना जाब विचारण्यासाठी आलो. कारण जिल्हा परिषदेमध्ये असे अनेक विभाग आहेत ज्याच्याकडे दिव्यांगाच्या योजनांची अंमलबजावणी करण्याचे अधिकार आहेत. पण आज मुख्य कार्यकारी अधिकारी इथे नव्हते. आम्ही तिथे जाण्यासाठी गेलो असता गेट तिथे बंद केलं. गेट बंद केल्यामुळे आम्ही तिथे विनंती केली, परंतु गेट काढलं नसल्यामुळे आम्ही आज इथे रस्ता रोको करत आहे. आणि या रस्ता रोको जोपर्यंत मुख्य कार्यकारी अधिकारी येणार नाही तोपर्यंत हा रस्ता रोको आंदोलन आमचं सुरू राहणार. यानंतर आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून महापालिका आणि जिल्हाधिकारी कार्यालय आम्ही आजचा आम्ही इथून आता जेल भरो असेल किंवा कुठलंही असेल, आम्ही आजपासून माघार घेणार नाही, असा आम्ही ठाम निर्णय घेऊन आज आम्ही हा मोर्चा काढलेला आहे.
धन्यवाद.
आपण पाहतो, आम्ही 2016 पासून या जिल्हा परिषदेमध्ये जे काही दिव्यांग शिक्षक आहेत, बोगस दिव्यांग, या दिव्यांग बोगस दिव्यांग शिक्षक कर्मचारी अधिकाऱ्यावर त्यांची तपासणी करा, फेर तपासणी करून जर बोगस असतील त्यांच्यावर गुन्हे दाखल करा म्हणून आम्ही 2016 पासून मागणी केली. आता कुठं 197 मॅडम म्हणत आहेत की 197 बोगस आढळले, तर त्यांनी अजून उघड केले नाही. तर आमची मागणी आहे की जेवढे काही या जिल्हा परिषद अंतर्गत भरती प्रक्रियेमध्ये ज्यांनी पदोन्नती घेतली असेल किंवा त्यांनी शिक्षक म्हणून जे लागलेत असे जेवढे काही बोगस दिव्यांग शिक्षक आहेत यांच्यावर फसवणुकीचे गुन्हा दाखल करावा आणि नांदेड जिल्ह्यामध्ये बेरोजगार दिव्यांगासाठी स्वतंत्र भरती नेमून या बेरोजगार दिव्यांगांना भरती करून घ्यावं.
अनुशेष आहे
दिव्यांगाचा जेवढा काही अनुशेष आहे ते भरून काढण्यात यावा, ही आमची मागणी आहे.
नमस्ते सर, हमारी मांगनी है 6000 रुपये महीना और आमदार खासदार की जो निधि है वो निधि दे रहे नहीं और घरकुल के बारे में घरकुल के दे रहे नहीं और जो गाड़े है अपंग लोगों को गाड़ी की जगह नहीं दे रहे. हम लोग बम्बई तक जाके 6000 रुपये महीना करो बोले तो हमारे को क्या करे वो लोगों ने 2500 रुपये महीना करे. 2500 से क्या होने वाला है? आज अपंग बच्चे वाले हो गए, किराए से है, लोग घर नहीं है, वो घर भी नहीं दे रहे, एक तो परेशान कर रहे, ऐसा रोड पे आ जाना पड़ रहा. हम लोग रोड पे कहीं को होंगे, आज हमारे काम होंगे तो. आज ये जो अपंग लोग है कारोबार से बेरोजगार है लोग, कोई लोग मांग रहे, कोई लोग ये कर रहे, तो ये लोगों के लिए कारोबार के लिए दुकान, जगह, घरकुल, जो कैंटरिंग में जगह, तो ये लोग ये तो अपना अपना कारोबार कर सकते हैं. ये लोग करने कहीं को आएंगे. आज ये लोग रोड पर आ गए आले, तो इसका मुद्दा आप करना चाहिए. हमारी मांग ये थे, पहली मांग है घरकुल देना, ये लोग किराए से है. दूसरी मांग है 5 टक्के निधि का, तीसरी मांग है आमदार खासदार की निधि है, चौथी मांग है राशन कार्ड है, पांचवी मांग है जो गाड़े जो फुटपाथ पे जो कारोबार करते वो लोगों को कारोबार के लिए जगह होना.
कहाँ से कहाँ तक मोर्चा निकालने वाला है?
हाँ,
मोर्चा कहाँ से कहाँ तक?
अभी यहाँ से लेकर जिला परिषद में एक पहला लगा है, इसके बाद निकलेगा नगर पालिका, उसके बाद निकलेगा कलेक्टर ऑफिस, चौथी मांगने लिखनी तहसीलदार, तहसीलदार, तहसीलदार.
पहले आमदार खासदार घरों, इनके घरों पे दिव्यांगों ने अपना मोर्चा निकाला था.
तो हमने बोंडार करके सबके घर को गए, कल्याणकर सबके घर को गए और अपने हेमंत पाटिल साहब के घर को गए और बोपचाड़े साहब के घर को गए. तो बेचार शाळे में साहब ने क्या बोले थे, 30 लाख रुपए मजदूरी करा मैंने अपंग के लिए, वो 30 लाख कहाँ गए? ये लोग सब आए थे 30 लाख के लिए, कहाँ गए? ये लोग मेहनत कर रहे. कल को ये लोग राहुल सर को बोले, राहुल सर क्या हुआ? तो राहुल सर को ये लोग ये करेंगे तो राहुल सर ये करेंगे, राहुल सर को लेके आना पड़ रहा है यहाँ पे, सब लोग लेके आ रहे राहुल सर को. राहुल सर हमारे लिए है और हम राहुल सर के लिए. ये हमारे काम होंगे तो हम ये रोड पे नहीं आएंगे और इनको तंग नहीं करेंगे.
आज 3 दिसंबर दिव्यांग दिन है, इसके बारे में क्या कहना?
तो हम इसके बारे में 3 दिसंबर हमारा जो अपंग दिन है, ये हमारा दिन है बोल के आज हमने पूरा मुद्दत करे, ये हम आज रोड पे उतरे, ये हमारे पूरे काम होना, नहीं तो हम क्या करना है तो हम आगे और करेंगे.